हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर हा जो खेळ दिसत आहे तुम्हाला, हा आहे गौरी गणपतीचा खेळ. आणि गणपती पुढे तर नाही ठेवत आपण जास्त करून, पण गौराई पुढे ठेवतो. तर हा तुळशी बागेतला खेळ आहे. खूप छान छान मस्त असा डेकोरेशनचं आणि जो खेळ आपण म्हणतो ना गौरी पुढे ठेवायचा, त्याचं साहित्य इथं भरपूर प्रमाणामध्ये आलेलं आहे. तुम्ही म्हणाल त्या व्हरायटीमध्ये आणि म्हणाल त्या क्वालिटीचं इथं साहित्य भेटतं आणि खूप म्हणजे खूप व्हरायटी इथे आहेत. भरपूर सारे बघा तुम्ही तोरणं, पावलं, चौरंगपाट, दहीहंडी, बैलजोडी, तसेच गवळणीचा खेळ आणि कृष्णाचे पाळणे, आपला जो कलश असतो तो कलश इथं आहेत. तसेच कृष्णासोबतच्या ज्या पण गवळणीचा सर्व खेळ आहे ना तो इथे आहे. हे बघा इथं दिंडीचा खेळ आहे. सर्व भजनी मंडळी जसे असतात ना, भजन करताना सर्व दिसतात तसं आहे. इथं बैलजोडी दुसरी आहे. एवढी छान बैलजोडी आहे ना ही, बघून अशी घ्यावीशीच वाटते, एवढी छान आहे. आणि विविध प्रकारच्या आपण शिदुऱ्यासाठी याच्यासाठी टोपल्या जी सजवतो ना त्यासुद्धा इथं आहेत. आणि दारावरती आपण स्वस्तिक, पावले जे पण पाहिजे ना ते आपल्याला इथं अवेलेबल आहे. भरपूर प्रमाणामध्ये इथं साहित्य आहे. मी फक्त एका जागेवरचाच छोटासा व्हिडिओ घेतलेला आहे. आणि पुढे तर एवढा छान असा सेट होता ना, घर संसार बाटली, ह्या सेटचं नाव आहे घर संसार बाटली. यामध्ये ही वस्तू आपल्या संसारामध्ये लागते आणि तिना गाडीपासून, फॅनपासून, बकिटापासून, आपल्या जे आपण कपडे हे पाणी तापवतो ना बाहेर, त्या वस्तू सर्व म्हणजे सर्व पितळेच्या तांब्याच्या क्वालिटीमध्ये इथं आहेत सुद्धा आहेत. आणि तसेच सागवानी लाकडामध्ये सुद्धा आहेत. छोटे छोटे आहेत, त्याची किंमतसुद्धा 100-150 आहे, कारण ते सागवानी लाकडाचे आहेत. खूप छान सेट होता, मला तर खूप बघता क्षणी आवडला हा, पण मी घेतलेला नाही आहे, फक्त एन्जॉय केलेला आहे. आणि इथे पुढे आलेलो आहोत आपण. तिथे देवाचे वस्त्र जे आहेत ना ते सुद्धा खूप छान. एक हे बघा गोल प्रकारचे आहेत, ते समई खाली ठेवण्यासाठी, आणि चौकोनी जे आहेत ते आपल्या छोट्या छोट्या चौरंगावरती ठेवण्यासाठी आहेत. तर मी त्यातले दोन आणलेले आहेत. एक चौरंगावरती ठेवण्यासाठी आणलेला आहे.
लाल दिसायला चांगलं.
आणि हा जो कलर आहे ना हा एकदम राणी कलर आहे, तो आपल्याला ह्याच्यामध्ये लाल कलर दिसत आहे. आणि हा पिवळा कलर आहे, पिवळा कलर पण एवढा छान आहे. मध्ये कलश आहे, दोन्ही साईडनं एम्ब्रॉयडरी टिकली वर्क केलेला आहे.
तर खूप छान वाटतो, कलरसुद्धा एवढा ॲट्रॅक्टिव्ह आहे. आणि हे छोटंसं जे वस्त्र आहे ना ते आपल्या स्वामींच्या पाटावर टाकण्यासाठी आणलेलं आहे. तसेच स्वामीसाठी एक छोटंसं वस्त्रसुद्धा आणलेलं आहे.
थांब ना, नीट करून त्याचा फोटो काढतो ना.
बाळकृष्णासाठी सुद्धा एक घ्यायचं होतं, पण बाळकृष्णाचं ऑलरेडी एक आहे आणि दुसरं अजून त्याचं काढलंच नव्हतं घालण्यासाठी, तर त्याच्यासाठी शिल्लक एक्स्ट्राचं होतं, त्यासाठी ते नाही घेतलेलं आहे.
ते नाही, ते छोटं करतो.
तर इथे त्याचा ॲक्युरेट कलर जो आहे ना तो इथे ह्याच्यामध्ये दिसत आहे बघा. तर हे 3-4 वस्त्र मी आणलेले आहेत बघा,
हे पण छान आहे ना दीदी.
खूप दिवसापासून घ्यायचे होते मला, तर आज घेतलेले आहेत. आणि हे छोटंसं स्वामीसाठी पिवळ्या कलरचं वस्त्र घेतलेलं आहे, पहिल्यांदा विकत घेतलेलं आहे. आत्तापर्यंत 1-1.5 वर्ष जी मी घातलेत ना ती घरचीच घातलेली आहेत, म्हणजे मशीनवरती एक सुरुवातीला मी शिवून घेतलं होतं आणि दुसरं जे होतं ते तसंच कट करून घातलेलं होतं मी.
मेहंदी कशी रंगली बघू.
जो आहे ना तो मी स्वतः बनवला होता. आणि ही प्रतीक्षानं काढलेली मेहंदी बघा किती छान मेहंदी काढलेली आहे तिने आणि छान रंगलेली सुद्धा आहे. प्रतीक्षानं ह्याचं लगेच आज मुहूर्त पण काढलेला आहे, आज तिने लगेच देवाऱ्यामध्ये टाकलेलं आहे. आणि मुलांनी इथे बघा छान नाश्ता केलेला आहे सकाळी सकाळी.
बाबाईचं तिखट दिसायला मला.
मकाचं कणीस जे आहे ते पूर्ण काढून घेऊन त्याला चाट मसाला, थोडंसं तिखट आणि मीठ टाकून भाजून घेतलेलं आहे.
मेहंदी काढली पोरीनं. हात कर ना जरा वरी.
ही रात्री मेहंदी काढताना तिचा मी छोटासा व्हिडिओ काढला होता.
सर का अजून
तर हे बघा छान अशी मेहंदी तिनं रात्री एक 10:30च्या दरम्यान काढली होती. तर खूप छान आलेली आहे मेहंदी, मला आवडलेली आहे म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे. आणि इथे जी आहे कावड यात्रा, कावड यात्रा मी ऐकलेली होती बऱ्याच वेळेस, पण मी म्हणजे कधी गेले नव्हते. ह्या पहिल्या वेळेस मी ते दर्शन घेतलेलं आहे. काय असतं, कशी असते ही मला बघण्याची खूप उत्सुकता होती, म्हणून मी मुद्दाम बघण्यासाठी गेले होते. तर इथे आणलेलं आहे आणि इथे काय केलेलं आहे, ते कावड जसं की आपण गावाकडे एका भोपळ्यामध्ये पाणी घेतो गंगेचं आणि ते घेऊन आपण बिना चपलेचं चालत येतो आणि आपल्या देवाला वाहतो. एक महिनाभर एक 4-4 8-8 दिवस गावकऱ्याकडे सगळ्यांचा नंबर असतो. तसं मला वाटतं इथं काहीतरी थोडं वेगळं असेल. आणि हा बघा एक खूप उंच असा महादेव आहे, ह्याच्यामध्ये खूप महादेवासारखाच दिसतो तो, एकदम सेम टू सेम. तर खूप मोठा असा एक महादेव आहे याच्यामध्ये आणि कावड घेऊन चालणारे एक 2-3 व्यक्ती आहेत, त्याच्यावरती ही एक महादेवाची मूर्ती आहे आणि तसेच सोबत एक जटाधारी 2-4 व्यक्ती आहेत. त्याचं महत्त्व खूप सारं आहे, मला पूर्ण माहीत नाही, त्यामुळे मी तुम्हाला त्याची अर्धवट माहिती नाही देणार, पण एक चांगलं आहे एवढंच मला माहिती आहे. मी ऐकलेलं आहे पण माझ्या सर्व काही असं लक्षात नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला सर्व माहिती देणार नाही. इथं प्रतीक्षानं चलता चलता इथल्या म्हणजे वाटेनं गणपतीसुद्धा विकायला आले होते, त्याचासुद्धा व्हिडिओ घेतलेला आहे. तर हे बघा, हे जटाधारी व्यक्ती जे दिसत आहेत ना यामध्ये, हे बघा किती त्यांच्या जटा एकदम अशा मागून पायापर्यंत येतात बघा, गुडघ्याच्या खाली येतात, एवढ्या लांब लांब जटा त्यांच्या होत्या.
हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आपण थोडीशी देवदेवाऱ्यासाठी खरेदी केलेली आहे, तर त्यामध्ये एक नंबरचा आणलेला आहे मी मोरपीस. तर बघा किती छान सुंदर ह्याचा कलर आहे आणि मला खूप आवडलेला आहे. आणि हे काय केलेलं आहे मी देव्हाऱ्यामध्ये दोन्ही बाजूने दोन लावण्यासाठी आणलेले आहेत. किती छान डोळे, किती छान कलर याचा बघा. आणि हाच कलर असतो हे सर्वांनाच माहीत आहे, मला खूप आवडतात. असे दोन दोन लावायचे होते मला, पण आता एक एकच लावणार आहे मी, कारण 20 रुपयाला एक एक देत होते मला त्या, पण मी दिले त्यांनी कमी करून मला, तरी पण आता एक एकच मी लावून घेणार आहे. तर खरंच खूप छान कलर वाटतोय मला हा, किती मस्त वाटायला लागले. तर हे दोन आणलेले आहेत. आणि दुसरं म्हणजे एक आपल्या लाडक्या बाळकृष्णाची छोटीशी मूर्ती आणलेली आहे, खूप मोठी आणि खूप छान अशी घ्यायची होती बऱ्याच दिवसापासून, पण योग हिचाच होता वाटतं, त्यामुळे छोटीशीच घेण्यात आलेली आहे. लाईट गेलेली आहे, खूप गरम होत आहे, पावसाळा आहे पण खूप गरम होत आहे. तर बघा कशी दिसत आहे. तर बघा कशी दिसते तुम्हाला, मस्त माटामध्ये हात घातलेला, माखन काढलेलं, तसेच डोक्यावर थोडासा मोरपीस पण आहे. ह्याला मी थोडंसं डेकोरेट करणार आहे, पण आता कधी करणं होईल, कसं करता येईल असं काही ठरवलं नाही मी, पण नक्की करेल. मला जेव्हा वाटेल ना तेव्हा मी करेल ह्याला. प्रतीक्षाला काही जमतंय का बघेल आणि मला काही जमतंय का बघेल, पण ही मी महालक्ष्मी समोर किंवा आपल्या शोकेस पीसमध्ये वगैरे कधीतरी ठेवण्यासाठी आणलेली आहे. आणि मला खूप आवडते बाळकृष्णाची मूर्ती, मोठी पाहिजे होती मला, पण आता छोटीच आणलेली आहे. तर कसा दिसतोय आपला बाळकृष्ण, आणि आता ह्याची जी पूजा आहे ना ती मी ह्याच्यामध्ये करणार आहे. आता येणार आहे आपल्या अष्टमीच्या दिवशी. इवले इवले नाक, इवले इवले डोळे, इवले इवले गाल, खूप छान. बाळकृष्णाचं रूपच असं आहे की एकदम सगुण, स्वच्छ आणि निर्मळ. तर एक मोरपीस आणि दुसरं हे आणलेलं आहे. आणि बस आपली एकदम छोटीशी खरेदी असते आपली, जास्त काही नसते. कसं गुंडाळलेलं होतं ह्याला? तर ह्याला आता गोकुळाष्टमीपर्यंत नाही काढणार आहे मी. आता ह्याला सध्याचं असंच ठेवून देते. काय झालं? गरमी खूपच होत आहे. आणि आता बाकीचं जे आहे छोटंसं ते काय केलेलं आहे, देव्हाऱ्यासाठी एक स्वामींना आणि एक स्वामीला वस्त्र घेतलेलं आहे, दुसरं एक आसन घेतलेलं आहे आणि ते सुद्धा दोन्ही स्वामीसाठीच घेतलेलं आहे. आणि तिसरं जे आहे ते आपले दोन देव्हाऱ्यातले आसन आणलेले आहेत. तर बघा हे झाड खूप छान आणि आवडलं होतं मला. हे छोटे छोटे ह्याला बारीक बारीक असे फुलं येतं आणि हिरवगार असं, हे सुद्धा मी आपल्या गौरी पुढे ठेवण्यासाठीच आणलेलं आहे. अरे कशाला काढलास? मी आताच ठेवला होता. तर हे बघा असं दिसतंय, असं बघायला गेल्यावर, असं पाहायला गेल्यावर असं दिसतंय आणि इकडून पाहायला गेल्यावर असं दिसतंय. आणि छोटीशी अशी याची कुंडी आहे. तर हे शोपीसमध्ये ठेवायला पण छान आहेत आहे आणि आपल्या गौरी गणपती पुढे ठेवायला सुद्धा छान येतं. आणि दुसरं पण तसंच आहे, त्याचा कलर थोडासा शुभ्र होता पण आम्ही दोघींना घेतले होते त्यासाठी चेंज केलेलं आहे. पण हे खूप छान वाटतंय बघा, उन्हाळ्यामध्ये जास्त असे झाडाचा कलर बघायला भेटतो आपल्याला, थोडासा पिवळा पिवळा झालेला. जी पानझडी वृक्ष असतात ना त्याचे असे कलर बघायला भेटतात आपल्याला. तर वडाच्या झाडासारखी याची साईज आहे.
तर आत्तापुरतं ह्याला असंच ठेवून देणार आहे मी आणि नंतर गौरीच्या समोर ठेवण्यासाठी काढणार आहे. दुसरं एक दरवाजाचा पडदा घेतलेला आहे. पडदा म्हणजे आपलं तोरण घेतलेलं आहे.
हे तोरण मी घेतलेलं आहे, मोती कलर आहे याचा आणि एक गोल्डन कलर आहे. खाली जे आहेत आपले ते छान असे वुलनचे जे हे आहेत ह्याला लटकन जे वुलनचे जे आहेत ते लटकन आहेत.
ए दिदे, लाईट कुठे आहे? लाईट आली का?
पण हे मी एवढ्यासाठी घेतलं आहे की ह्याचे जे मोतीचे जे हे आहेत ना फुलं, ते आपल्याला रियूज करून वापरता येते, कारण ह्याच्यामध्ये आपण मायक्रमचं साहित्य टाकून आपण ह्याला दुरुस्त करून आपण ह्याचा रियूज करू शकतो. त्यासाठी मी हे तोरण घेतलेलं आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.